कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यात असणारं पार्ले ठाणे गाव. गावात महेंद्र आणि अर्जुन नावाची दोन मुलं राहायची. दोघंही लहानपणापासून मित्र, एकाच वर्गात शिकायचे, एकाच बाकावर बसायचे, शाळेला दांडी सुद्धा सोबतच मारायचे. दोघांनी दहावी आणि बारावीचे पेपर सुद्धा सोबतच दिले. त्यांची मैत्री अशी होती की दोघांपैकी कोणी एकटा दिसला तर गावातले लोक दुसरा कुठे असं विचारायचे. पण मैत्रीच्या या निर्मळ नात्यात प्रेमाचा त्रिकोण म्हणजे लव्ह ट्रायंगल आला आणि मैत्रीत वादाची ठिणगी पडली. वाद इतका वाढला की प्रेमाच्या त्रिकोणामुळं अर्जुनने महेंद्रची हत्या केली आणि त्यानंतर काहीही न झाल्यासारखं वावरत राहिला. पण शेवटी त्याला पोलिसांनी पकडलं. पण तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला कसा? त्याने महेंद्रला कसं मारलं? प्रेमाच्या या लव्ह ट्रायंगलची पूर्ण गोष्ट काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी राम आणि तुम्ही पाहताय महाराष्ट्र भूमी. चार जून दोन हजार पंचवीस रोजी पार्ले ठाणे गावात मोहितेंच्या दगडाच्या खाणीत Mahendra Prashant Kumbhar हा बेशुद्ध अवस्थेत सापडला होता. त्याच्या आई आणि भावाने त्याला ताबडतोब कोल्हापुरातल्या सीपीआर रुग्णालयात दाखल केलं. तिथे डॉक्टरांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला खरा, पण महेंद्रची परिस्थिती अगोदरच हाताबाहेर गेलेली होती. तो आपल्या शेवटच्या घटका मोजत होता आणि अगदी काही मिनिटातच त्याचा मृत्यू झाला. महेंद्राच्या मृत्यूनंतर करवीर पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. सुरुवातीला हा आकस्मिक मृत्यू असल्याचं सगळ्यांना वाटत होतं, पण पोलिसांना काही गोष्टी संशयास्पद दिसल्या आणि पोलिसांनी महेंद्रच्या कुटुंबियांची चौकशी केली. तेव्हा त्याच्या आईने सांगितलं की तीन जूनच्या रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास महेंद्रला त्याचा मित्र अर्जुनचा फोन आला, ज्यानंतर तो जेवता ताटावरून उठून बाहेर गेला होता. महेंद्रच्या आईने दिलेल्या या माहितीनंतर पोलिसांनी अर्जुन आणि महेंद्र या दोघांचीही कॉल डिटेल्स काढली. तेव्हा त्यांच्यात तीन जूनच्या रात्री फोनवरून बोलणं झाल्याचं समोर आलं. आता महेंद्रच्या आईचा जबाब आणि कॉल डिटेल्सच्या आधारावर पोलिसांनी अर्जुनला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, पण तो उडवाउडवीची उत्तरं द्यायला लागल्यामुळे पोलिसांना संशय आणखीन बळावला. ज्यानंतर पोलिसांनी त्याची कसून चौकशी केली आणि तो बोलता झाला. खरं तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे महेंद्र आणि अर्जुन लहानपणीचे मित्र होते, अगदी एकमेकांचे जिगरी. दोघांच्या आवडीनिवडी सुद्धा सारख्याच होत्या आणि इथंच गफलत झाली. दोघांनाही एकाच मुलीवर प्रेम झालं. मुलगी गावातलीच आणि त्यातही वर्गातलीच होती. तिचं नाव होतं प्रियंका. महेंद्र आणि अर्जुन दोघेही तिच्या प्रेमात पार वेडे झाले होते. अशात झालं असं की अर्जुनने तिला प्रेमाबद्दल विचारलं, पण तिने अर्जुनला नकार दिला. त्यानंतर महेंद्रने तिला आपल्या मनातली गोष्ट सांगितली. प्रियंकाला सुद्धा महेंद्र आवडत होता, ज्यामुळे तिनं त्याला होकार दिला आणि दोघांच्या प्रेम संबंधाला सुरुवात झाली. तर दुसऱ्या बाजूने अर्जुनने प्रियंकाचा नकार तर पचवला, पण तिने आपल्या सगळ्यात जवळच्या मित्राला होकार दिला. ही गोष्ट त्याला काही पसनी पडली नाही. प्रियंका आणि महेंद्र दोघंही एकमेकांशी तासन तास बोलायचे, फिरायला जायचे. त्यांनी आयुष्यभर एकमेकांच्या सोबत राहण्याचा निर्णय सुद्धा घेतला.
पण हे सगळं अर्जुनच्या डोळ्यात खुपत होतं. फेब्रुवारी महिन्यात अर्जुन आणि महेंद्र त्यांच्या कॉलेजच्या कट्ट्यावर भेटले होते. त्यावेळी अर्जुनने महेंद्रला प्रियंकाशी बोलू नकोस अशी धमकी दिली, ज्यामुळे दोघांमध्ये वाद झाला. पुढे वाद इतका वाढला की दोघांची हाणामारी सुरू झाली. तेव्हापासून दोघंही एकमेकांना बोलत नव्हते. आता हत्येच्या दिवसावर येऊयात. तीन जून दोन हजार पंचवीस रात्री आठ वाजेच्या सुमारास महेंद्र घरी आला. त्यानंतर फ्रेश होऊन त्याने आईकडे जेवायला मागितलं. जेवत असताना रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास त्याला अर्जुनचा फोन आला आणि त्यानं त्याला मोहितेंच्या दगडाच्या खाणीत यायला सांगितलं. महेंद्र जेवता ताटावरून उठून आपल्या दुचाकीने दगडाच्या खाणीकडे निघाला. तिथं अगोदरच अर्जुन उभा होता. महेंद्र त्याला विचारत होता की काय काम आहे. त्यावर अर्जुन पुन्हा त्याला प्रियंकाशी बोलणं सोडायला लावत होता, पण महेंद्र काही त्याचा ऐकत नव्हता. तिथं जवळपास अर्धा तास दोघांमध्ये वाद झाला आणि पुन्हा वादाचं रूपांतर हाणामारीत झालं. हाणामारीच्या दरम्यान महेंद्रची पाठ ही खाणीच्या बाजूने होती. त्याचाच फायदा घेऊन अर्जुनने त्याला धक्का दिला आणि महेंद्र दीडशे फूट खोल खाणीत कोसळला. त्याला पडलेलं बघितल्यानंतर अर्जुन थोडा गडबडला, पण त्यानंतर त्याने महेंद्रचा फोन घेत दगडाने ठेचून काढला आणि तो खाली फेकून दिला. तो फेकून दिल्यानंतर त्याने तिथून पळ काढला. तर महेंद्र हा तसाच रात्रभर खाणीत तडफडत राहिला. दुसऱ्या दिवशी मुलगा घरी न आल्यामुळे महेंद्रची आई आणि भाऊ सचिन कुंभार हे त्याचा शोध घेण्यासाठी निघतात. त्यांच्या मदतीला गावातली काही तरुण पोरं आणि शहाणी लोक सुद्धा होती. या दरम्यान काही पोरांना मोहितेंच्या खाणीजवळच महेंद्रची मोटरसायकल उभी असल्याचं दिसलं. ते लगेच त्याचा भाऊ सचिनला याची माहिती देतात आणि तो गावातल्या काही लोकांसह ताबडतोब घटनास्थळी जातो. लोक आजूबाजूला आणि खाणीत महेंद्रचा शोध सुरू करतात तेव्हा खाणीत तो बेशुद्ध अवस्थेत सापडतो. तसंच त्याच्या थोड्याच अंतरावर त्याचा फुटलेला मोबाईल सुद्धा मिळतो. पुढे बेशुद्ध अवस्थेत असलेल्या महेंद्रला सी पी आर रुग्णालयात नेण्यात आलं आणि तिथं काही मिनिटातच त्याचा मृत्यू झाला. आता महेंद्रच्या मृत्यूनंतर काय घडलं, त्याचा हत्यारा मित्र अर्जुन कसा पकडला गेला हे तर आम्ही तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय. सध्या अर्जुनला अटक करण्यात आली. अल्पवयीन असल्यामुळं त्याला बालसुधार गृहात टाकण्यात आलंय. तर महेंद्रचा भाऊ सचिन कुंभारने या प्रकरणी आणखीन लोकांचा हात असल्याचा संशय व्यक्त केलाय. तसंच आपल्या भावाच्या मृत्यूची सखोल चौकशी करण्यात यावी अशीही त्यानं मागणी केली. पण या घटनेनंतर मैत्रीच्या नात्याचा प्रेमाच्या लव्ह ट्रँगलमुळे भयंकर शेवट झाल्याची भावना लोकांच्या मनात तयार झाली.